नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत गर्भपात, Abortion आणि त्याचे कारणे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कुणासाठी आहे? तर आजचा व्हिडिओ ए एन एम मिडवायफरीवाल्यांसाठी, जी एन एम सेकंड इयरला, एम एस एनमध्ये पण एम एस एन टूमध्ये जी एन एम जे सेकंड इयरचे स्टुडंट आहेत त्या स्टुडंटला एम एस एनवाल्यांना एम एस एन सेकंडमध्ये विचारला जाणारा हा क्वेश्चन आहे एम एस एन सेकंडमध्ये. त्याच्यानंतर जी एन एम थर्ड इयरच्या स्टुडंट्ससाठी सुद्धा विचारला जाणारा प्रश्न आहे की Abortion म्हणजे काय. तर आता सगळ्यांना असा प्रश्न पडला असेल की ए एन एम तर सेमच पॅटर्न असतो, Abortion जो गर्भपात आहे त्याची कारणं सेम आहेत काय, ती बदलत नसतात. पण प्रश्न विचारला जाऊ शकतो एम एस एनमध्ये पण आहे हा टॉपिक, त्याच्यानंतर एम एस एन सेकंडमध्ये हा टॉपिक आहे, एन एम मिडवायफरीमध्ये हा टॉपिक आहे, जी एम थर्ड इयरला मिडवायफरीमध्ये सुद्धा हा टॉपिक असणार आहे. तर तुम्हाला हा टॉपिक माहिती असायला पाहिजे किंवा त्याच्या नोट्स आपण आजच्या व्हिडिओ म्हणजे गर्भपात आणि त्याची कारणे काय आहे ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओवर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर गर्भपाताची आपण पहिले सर्वप्रथम व्याख्या बघूया, डेफिनेशन काय आहे. तर गरोदरपणाच्या अठ्ठावीस आठवड्यांच्या आत जेव्हा गर्भ गर्भोदक प्लासेंटा मेमरी जनन मार्गाने बाहेर येतात त्याच गर्भपात असे म्हणतात. म्हणजे गरोदरपणाच्या अठ्ठावीस आठवड्यांच्या आत जेव्हा गर्भ असतो, गर्भ म्हणजे जे फिट ब बेबी बनलेलं आहे ते गर्भोदक म्हणजे जे फ्लूड आहे ते, प्लासेंटा आहे, मेम्ब्रेन्स आहे म्हणजे ॲम्निओटिक फ्लूड आहे, त्याच्यानंतर प्लासेंटा वार म्हणतात त्याला, मेम्ब्रेन्स असतात आजूबाजूला, ते सगळे जननमार्गाने म्हणजे वजानामार्फत बाहेर येतात अठ्ठावीस आठवड्यांच्या आत, त्याला गर्भपात असं म्हणतात. तर गर्भपाताची कारणं बघूया. गर्भपाताची कारणं, आता गर्भपाताचे प प्रकार पण बरेच आहेत, म्हणजे टाईप्स आहेत. कधी कधी आपण स्व म्हणजे आपल्याला जर वैद्यकीय पद्धतीने करायचं असेल तर किंवा नैस नैसर्गिकरित्या होतो. दोन प्रकारे गर्भपात होतात, घडवून आणलेला किंवा आपोआप झालेला गर्भपात. तर गर्भपाताचे आपण कारणं बघूया. तीन कारणं आहेत गर्भपात होण्याकडे, गर्भाकडील कारणे आहेत, मातेकडील कारणे आहेत आणि स्थानिक कारणे. तुम्हाला असं करायचं जर कारणे विचारले तर. आता गर्भपाताकड गर्भाकडील कारणे कोणती पहिलं आपण ते बघणार. तर अस्वाभाविक गर्भ, माल डेव्हलपमेंट ऑफ फिटस. त्याच्यानंतर आहे फलित बीजाला काही आजार असल्यास, फलित जे बीज असतं म्हणजे ओवा असतो, ओम, त्याला जर काही आजार असेल तर, गर्भाला पोषक द्रव्यांचा पुरवठा योग्य प्रमाणात झाला नाही तर गर्भ जे बेबी आहे त्याला योग्य पोषक द्रव्यांचा पुरवठा नाही झाला तर, एम्बेडिंगची क्रिया व्यवस्थित झाली नाही तर, गर्भाला ऑक्सिजनची कमतरता झाली तर, बेबीला ऑक्सिजनची प्लासेंटामार्फत जो ऑक्सिजन सप्लाय होतो तिथे अडथळा आला, ऑक्सिजनची कमतरता झाली तर गर्भपात होण्याचे चान्सेस आहेत. ते हे तुम्हाला अशा प्रकारे लिहायचं आहे. त्याच्यानंतर मातेकडची काय कारणं असू शकतात गर्भपाताची? तर जंतुसंसर्ग, म्हणजे इन्फेक्शन झालं गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळी एखाद्या व्हायरसचं जंतुसंसर्ग झालं, इन्फ्लुएन्झा, गोवर, त्याच्यामुळे काय होतं, आतल्यात गर्भ गर्भमृत्यू होऊन गर्भपात होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा डिसीज, मातेला जर दीर्घकालीन आजार असेल तर उदाहरणार्थ डिसीज जर असतील मातेला मातेला जर काही दीर्घकालीन आजार असेल तर उदाहरणार्थ क्रॉनिक नेफ्रायटिस असेल तर हे कारण. त्याच्यानंतर औषधांचा परिणाम, काही औषधे गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळात दिली गेल्यास त्या औषधांच्या परा परिणामामुळे गर्भपात होतो. म्हणजे औषधांचा काही परिणाम असतो, जी काही औषधे गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळात जर दिली गेली तर त्याचा परिणाम होतो. नलिकाविरहित ग्रंथींचे आजार, एंडोक्राईन डिस इन्फेक्शन असेल तर डिस्फंक्शन असल्यास म्हणजे स्रावांचे असंतुलन, हार्मोन इम्बॅलन्स जर आपले झाले तर हो गर्भपात होऊ शकतो. जसे प्रोजेस्ट्रॉनची कमतरता झाली तर गर्भ प्लासेंटा डॅमेज होऊन गर्भपात होऊ शकतो. किंवा हायपो किंवा हायपरथायरॉइडिझम, नियंत्रणात नसलेला डायबिटीस यामुळे सुद्धा गर्भपात होऊ शकतो. आर एच इनकॉम्प्लिबिलिटी, मातेचे रक्त जर निगेटिव्ह असेल तर गर्भपाताची भीती असते. आर एच इनकॉम्प्लिबिलिटी असेल तर मातेचे रक्त आर एच निगेटिव्ह असल्यास गर्भपाताची भीती आपल्याला असू शकते. तर ही सगळी कारणं मातेकडची आहेत. स्थानिक कारणं, लोकल कारणं काय आहे तर गर्भाशयात गर्भ रुजण्याची क्रिया व्यवस्थित झाली नाही तर प्रोजेस्ट्रॉनच्या कमतरतेमुळे गर्भपात होतो. गर्भाशयात गर्भ रुजण्याची एम्बेडिंगची व्यवस्थित झाली नाही तर प्रोजेस्ट्रॉनची जी कमतरता होते, प्रोजेस्ट्रॉन जो हार्मोन आहे त्याची कमतरता होते आणि गर्भपात होतो. त्याच्यानंतर दुसरा आहे प्लासेंटा तयार होताना, तर जर तो गर्भाशयाच्या खालच्या भागात तयार झाला, प्लासेंटा जो तयार होतो गर्भाशयाच्या म्हणजे समजा लो लाईंग प्लासेंटा आहे किंवा एकदम खाली स सर्विक्सच्या माउथ ऑफ सर्विक्सच्या इथे जर प्लासेंटा तयार झाला तर त्याच्यानंतर बाई गरोदर असताना जर गर्भाशयाला इजा झाल्यास, उदाहरणार्थ पाय घसरून पोटा पडल्यास, गर्दीमध्ये चिंगरली गेल्यास ही गर्भपात होऊ शकतो. मग खूप आपण प्रेग्नन्सी बायकांची बघितली असेल, ऐकलं असेल, खूप काळजी घेतात, सावकाश चाल, हे कर ते कर असे म्हणून काळजी घ्यायची असे, गर्दीत पाठवत नाही, पडू नये म्हणून काळजी असं सांगतात. त्याच्यानंतर गर्भाशयामध्ये अवयव असेल तर फायब्रॉइड्स असेल तर युटेराइन फायब्रॉइड्स असेल, फायब्रॉइड्समध्ये युट्रस युट्रसमध्ये फायब्रॉइड्स असेल आतमध्ये, त्याच्यामुळे पण प्लासेंटा अस्वाभाविक असल्या म्हणजे प्लासेंटा जो आहे वार ज्याला म्हणतात ते अस्वाभाविक असेल तर, गर्भाशयाची वाढ स्वाभाविक नसल्यास म्हणजे इन जो आपला गर्भपिशवी आहे त्याची वाढच तो व्यवस्थित झालेली नसेल तर तो त्याच्यामुळे कारण असू शकतो. अस्वाभाविक गर्भाशय उदाहरणार्थ बायकॉर्नेट युट्रस, अस्वाभाविक गर्भाशय असतो त्याच्या बायकॉर्नेट युट्रस, ही कारणं जी गर्भपाताची आहेत ती कारणं आहे. जर विचारला प्रश्न तर तुम्हाला याची गर्भपाताची कारणे थोडीशी जर विचारला गर्भपाताची व्याख्या लिहून गर्भपाताची कारणे लिही हा प्रश्न विचारला तर तुम्हाला अशी व्याख्या लिहायची आहे, कारणं लिहायची आहेत. मी लिहिलं आहे तसं तुम्हाला हे करायचं आहे, लिहायचं आहे असं, आणि प्रत्येकाचं मग एक्सप्लेनेशन अशा प्रकारे तुम्हाला मस्तपैकी द्यायचं आहे. गर्भाकडची कारणे कोणती तुम्ही पाहिजे तर इथे एक मिनटं इथे असं छानपैकी अंडरलाईन करायचं आहे, इथे डॉट करून मग सुंदर असं लिहायला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर मातेकडील कारणे तसंच करायचं, इथे नंबर दोन टाकायचा आहे तुम्हाला, अंडरलाईन करून मग असं करायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.